नमस्कार, मी Doctor Parag Watve, Head and Neck Surgeon, Kolhapur Cancer Centre. आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या कॅन्सरपैकी तोंडाचा कॅन्सर, oral cancer हा खूप मोठा भाग असतो. तोंडाचा कॅन्सर होण्याची वेगवेगळी कारणं आहेत. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तंबाखूचं सेवन. पण ते सोडून सुद्धा इतर काही कारणं तोंडाच्या कॅन्सरसाठी कारणीभूत ठरू शकतात. त्याच्यापैकी एक आहे की आपल्या तोंडामध्ये एखादा शार्प टूथ, शार्प दात असेल, ज्याच्यामुळे आपल्या गालाला, जिभेला सतत इजा होत असेल, तर त्यामुळे सुद्धा कॅन्सर होऊ शकतो. बेसिकली कुठल्याही प्रकारचं क्रॉनिक इरिटेशन झालं, जर सतत तोंडामध्ये इजा होत राहिली, इन्फेक्शन होत राहिली, तर आपल्या तोंडातील पेशींची जीवनशैली बदलते किंवा त्याचा खूप लवकर वाढ होऊ लागते आणि या प्रमाणात या प्रकारामध्ये जेनेटिक म्युटेशन्स फॉर्म होऊन त्याचं रूपांतर कॅन्सरमध्ये होऊ शकतं. याचप्रमाणे एखाद्याचा तोंडाची स्वच्छता जरी मेंटेन नाही ठेवली तर अशा प्रकारचं इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात आणि त्यामुळे अस्वच्छ तोंड किंवा पुअर ओरल हायजीन हा सुद्धा एक हाय रिस्क फॅक्टर तोंडाच्या कॅन्सरसाठी असू शकतो. सो तंबाखू, एखादा शार्प टूथ आणि त्याचबरोबर पुअर ओरल हायजीन म्हणजे तोंडातील अस्वच्छता ही तोंडाच्या कॅन्सरसाठी कारणीभूत ठरू शकते. या तिन्ही गोष्टींपासून आपण आपला बचाव केल्यास आपण कॅन्सरपासून मुक्त राहू शकतो, कॅन्सरचा पासून दूर राहू शकतो. कॅन्सरच्या बाबतीत प्रिव्हेन्शन आणि early detection हे दोन खूप मोठे आपल्या समोरचे आधारस्तंभ आहेत आणि त्यामुळे या गोष्टींचा वापर करून आपण कॅन्सरचं प्रमाण कमीत कमी ठेवू शकतो. याविषयी तुम्हाला अजून काही माहिती हवी असल्यास आम्हाला जरूर संपर्क साधा. धन्यवाद.